म्हाका एक प्रश्न पडटा ह्या लोकांक इतिहास सारको खबर ना काय कितें इतिहास खबर आशिल्लो जाल्यार हे इथले उलोचे नाले कारण पंधराशे पुर्तुगीज हांगा पोर्तुगीज हंगाले धा दहा आनी आणि जल्म, जल्म जन्म जालो जाणा शिवाजी महाराजांचो जन्म सोळाशे तिसात जालो म्हणजे एकशे वीस तो लेट जन्म आयलो पुर्तुगीज आयल्या उपरांत आणि तो आयलो ताजो ताजो जो मृत्यू आसा तो सोळाशे अंशात जालो म्हणजे तो पन्नास वर्सां जगलो तीस ते अयशी आणि निमाणी तीन वर्सां तर ताची दुयेस गेली हे इतिहास सांगता सांगितलं सांगना अशे जर असा जे ताणे पहिला जो गड घेतला तरुण तो एकोणीशे सोळाशे शेचाळीसात शे, शे म्हणजे ताजे जे कारकिर्द आशिल्ली ती फक्त तेत्तीस वर्सांची आशिल्ली एकतीस वर्षांची सॉरी एकतीस वर्सांची आशिल्ली कारण निमाणे तीन वर्सां वर्सांचा दुयेस आशिल् अशा गोंयांत आयलो कितलो तर हा स्थायी झाला स्थायी जाऊ ताजे कडेन भरपूर हे ताका मुगला मुगला कडल्यान त्रास आशिले मुगल साम्राज्य आशिष औरंगजेब आशिया ह्या कडल्यान ताका त्रास जाताले तो हांगा एक दिसा खातीर दोन दिसा खातीर म्हयन्यांतल्यान एकाद्रो एक दीस आयला येता आणि ताणें धर्मांतरण रोखले म्हणतात तो केळात जालोच सोळाशे तीस म्हणजे हांगा पोर्तुगीज आयल्या उपरांत एकशे वीस वर्सां उपरांत ताजो जन्म झाला आणि ह्या आमी जर सांगत जाल्यार ते पडचे ना ताणी वस्तुस्थिती किती असते ती समजून जाय पहिली आणि इतिहास पाजळूक जात नेन ताणी उदयबा आरोप केले असा तो उलयल्लो असा ताका कोणें अधिकार तका तो हिंदूंचा ताका दिला हिंदूंचा हांव सांगूंक सोदतां ज्या विशीं तो उलयता त्याच हिंदूंनी संत ज्ञानेश्वराचो छळ केला त्याच हिंदूंनी संत तुकाराम खळ केला संभाजी राज्यात धरून दिवसात सुद्धा तेच हिंदू आशिल्ले ह्याच प्रवृत्तीचे लोक ते ह्या प्रवृत्तीचा खर निषेध करता आणि जर असे झाले असत लक्षात घेऊन समाज वघी बसू बसचना कोकणी समाज उदय बाबा फाटल्या आणि आणि कोकण चळवळी जे कोण असले जनमत पासून त्यांचा हंगा सहभाग असा जनमत कौल जाऊ नशिल् गोय वगैरे उरचं नाशि जनमत कौला, कौला उपरांत कोकणी घटनेच्या आठव्या परिषदात त्याच्या पहिली कोकणी साहित्य अकादमीची मान्यता त्या उपरांत खऱ्या गोयकार चळवळ चळवळी राजभास चळवळ घटने घट घट आमच्या घटकराज्य दिवपाची चळवळ किंवा गेट शेड्युलान घालपाची चळवळ ह्या खातीर गोंय वेगळे उरला हे तांकां खबर असू जा कालचा पळचा भुगो येतात आणि किंवा किती उल षयाऐंशी पंच्याऐंशी षंशी वर्षांच्या एका जाणटेल्या हाची संस्कृती संस्कृती मनशाची संस्कृती कशी दिसते जात संस्कार उलवण्यातल्यान दिसतात व बापायकडे आणि असोच असंच काय का असा प्रश्न म्हाका पडलो म्हणटकच ह्या गजालीचो हो हांव खर निषेध करता